नमस्कार, आज आपण महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी पुरस्कार महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस बद्दल माहिती बघणार आहोत. नुकताच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस घोषित केला आहे आणि तो घोषित केलेला आहे राम सुतार या शिल्पकाराला. तर आपण बघूया, राम सुतार यांना दोन हजार चोवीस चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. ते एक शिल्पकार आहेत आणि व्यक्तिशः त्यांना हा ते एकवीसवे व्यक्ती आहेत की ज्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आहे आणि क्रमानुसार मात्र ते एकोणीसवा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा राम सुतार यांना मिळालेला आहे. दोन हजार तीन आणि दोन हजार आठ मध्ये दोन दोन व्यक्तींना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आलेला होता. त्यामुळे हा क्रमाने एकोणीसवा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे आणि व्यक्ती म्हणून हा एकवीसव्या व्यक्तीला महाराष्ट्र भूषण पुरस्कार घोषित झाला आहे. राम सुतार यांचं जन्म ठिकाण आहे गोंदूर, जिल्हा धुळे. त्याचप्रमाणे राम सुतार यांची विशेषता, यांचा जन्म हा एकोणीस फेब्रुवारीचा आहे, एकोणावीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीसचा. त्यांनी भारतातील नव्हे तर जगातील सर्वात उंच पुतळा म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटी याची निर्मिती केलेली आहे साधू बेटावरती, नर्मदा जिल्ह्यामध्ये आणि गुजरात या राज्यामध्ये. त्यांनी संसदेतील महात्मा गांधी यांचा पुतळा सुद्धा बनवलेला आहे. या अशा महान शिल्पकाराला महाराष्ट्र शासनाने नुकताच महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस घोषित केलेला आहे. त्यांना या व्यतिरिक्त एकोणीसशे नव्याण्णव ला पद्मश्री पुरस्कार मिळाला, तर दोन हजार सोळा ला पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्काराबद्दल आपण काही माहिती घेऊया. या पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये झाली होती आणि महाराष्ट्र भूषण पुरस्कारामध्ये सध्या पंचवीस लाख रुपये रक्कम दिली जाते, मानचिन्ह, मानपत्र व शाल दिलं जातं. तर पहिला जो पुरस्कार महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला होता तो महाराष्ट्राचे विनोदी लेखक पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांना मिळाला होता आणि आतापर्यंत एकवीस लोकांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. हे दोन हजार एकवीस मध्ये आशा भोसले, दोन हजार बावीस मध्ये आप्पासाहेब धर्माधिकारी, दोन हजार तेवीस मध्ये अशोक सराफ आणि आता दोन हजार चोवीस मध्ये राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. डॉक्टर प्रदीप महाजन यांना जो महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस घोषित झाला होता तो व्हॉइस ऑफ मीडिया चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार होता, महाराष्ट्र शासनाचा नव्हता. तर महाराष्ट्र शासनाचा दोन हजार चोवीस चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना मिळाला आहे. धन्यवाद.